नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. 30 नोव्हेंबर पेन्शनसाठी अत्यंत महत्त्वाची तारीख. पेन्शन रक्कम थकबाकीसह खात्यात होणार जमा. तर पटापट पहा डिटेल्स, बातमी सविस्तर पाहूया. पण त्याआधी education tech news चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पेन्शन घेणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची एक बातमी समोर येत आहे. पेन्शन वेळेवर मिळण्यासाठी दरवर्षी काही गोष्टी न चुकता कराव्या लागतात. जर आता हे महत्त्वाचं काम केलं नाही तर पेन्शन अडकू शकते. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून 80 वर्षावरील पेन्शनधारक 30 नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात, तर 60 ते 80 वयोगटातील ज्येष्ठ नागरिक 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान सादर करू शकतात. हे काम Pensioners घरबसल्या ऑनलाईन सहजपणे करू शकतात. शिवाय पोस्टमनला फोन करून सुद्धा त्यामार्फत सादर करू शकतात. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर सरकारी संस्थांमधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते पेन्शनधारक जिवंत आहे किंवा नाही व्हेरीफाय होत असल्यामुळे हे सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र एका वर्षासाठी वैध असून याचा अर्थ असा की डिसेंबरपासून पेन्शन मिळविण्यासाठी 30 नोव्हेंबरपर्यंत पुन्हा सादर करणे आवश्यक आहे. जर एखाद्या पेन्शनधारकाने हे सादर केले नाही तर डिसेंबरपासून त्यांचे पेन्शन मिळणे बंद होईल. मात्र नंतर सबमिशन केल्यानंतर संपूर्ण पेन्शन रक्कम थकबाकीसह त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. पेन्शनधारक त्यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिसचं अधिकृत जीवन प्रमाणपत्र ॲप डाउनलोड करू शकतात आणि आवश्यक माहिती देऊन प्रमाणपत्र सादर करू शकतात किंवा जवळच्या केंद्र, बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन सुद्धा नोंदणी करता येणार आहे.